नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला आज मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीमध्ये झटपट साडीला फॉल कसा लावायचा ते दाखवणार आहे. बघा, साडीला फॉल लावायच्या वेळेस आपल्याला भरपूर असा कंटाळा येतो. आज तुम्हाला थोडीशी अगदी म्हणजे दहा मिनिटांमध्ये आपला फॉल लावून तयार होतो. चला आता इथे बघा ही साडी आहे. आपल्याला आता सर्वात पहिले बघा साडीच्याच कलरसारखा फॉल पण घ्यायचा आहे. आता इथे मी आता इथे बघा हा या बाजूचा बघा खालचा काठ आहे ना साडीचा, तो बघा नेव्ही ब्लू आहे. तसंच आपल्याला इथे बघा आता नेव्ही ब्लूचा आपल्याला इथे फॉल घ्यायचा आहे. बघू शकता इथे मी सेम कलर घेतलेला आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला आता फॉल लावायचा आहे, तर तो कसा लावायचा ते सुरुवात करू आपण. आता फॉल लावायला सुरुवात करायची आहे आपल्याला. आता हे बघा असं मोजून घ्यायचं. हे बघा इथं दहा इंच किंवा दहा इंचापेक्षा अकरा इंच बारा इंच असं घेऊ शकता, किंवा मग टेपनी नाही मोजलं तर काय करायचं, हे आपल्या हाताचं असं हा असा हा एक हात आणि हा एक म्हणजे दीड हात असा दीड पंजा असा घ्यायचा हाताचा, आणि आपल्याला फॉल लावायला सुरुवात करायची इथून. आता आता इथे बघा फॉल घेतलेला आहे मी. आणि आता ही बघा ही शिलाईची बाजू असते, म्हणजे दोन्ही बाजूला इथे बघा थोडंसं पाव पाव इंच शिलाई मारलेली असते फॉलला, आणि ती बाजू बघायची आपल्याला उलटी आणि सुलटी. आता ही बाजू आहे ना ही चांगली बाजू आणि खालची बाजू उलटी, तर मग आपल्याला काय करायचं इथे आता हर अर्धा इंच असा कपडा असा फोल्ड करायचा हे बघा या पद्धतीने, आणि इथे असं नखाच्या साहाय्याने करून घ्यायचं. इथे पण बघा इथे असा कपडा लावताना इथे बाहेर निघाला नाही राहायला पाहिजे, नाही तर मग कसं हे आपली फिनिशिंग जाते. आता इथे बघा मी चला तुम्हाला मशीनवर दाखवते. हे बघा इथे पूर्ण मी इकडे घेतलेला आहे तो कपडा, बाहेर निघाला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. हे बघा चला आता इथे आपण बरोबर सुरुवात करू. हे बघा एकदम बरोबर आपल्याला साडीचा कपडा आणि हा फॉलचा कपडा धर धरायचा आहे. चला आता मशीनवर शिलाईला सुरुवात करू. आता इथे बघा शिलाई मारताना ना आपण इथे बघा फॉल ठेवलेला आहे, तिथूनच सुरुवात नाही करायची आपल्याला. थोडंसं इथे आपल्याला हे बघा अर्धा इंच आहे ना थोडंसं साडीवरून सुरुवात करायची, म्हणजे आपला फॉल कधीच निघत नाही. आता इथे बघा साडी अशी सटकते, त्याच्यामुळे इथे मी जड वस्तू म्हणजे कैची ठेवलेली. चला आता आपण सुरुवात करू. आपल्याला साडीचा कपडा साडी आणि हे बघा हा वरचा फॉल एकदम बरोबर धरायचा आहे, अजिबात मागे पुढे नाही झाला पाहिजे. हे बघा ह्या पद्धतीने, आणि असं असं हात ठेवायचा, डावा हात ठेवायचा त्याच्यावरती. बघू शकता इथून मी सुरुवात केलेली आहे. हे बघा अर्धा इंच साडीवरून घ्यायचं आहे आपल्याला शिलाई. आता इथे बघा लगेच आपल्याला हे दोरे ना कट करून घ्यायचे, नाही तर आपली फिनिशिंग जाते. काही वेळेस आपला फॉल लावून झाल्यानंतर लक्ष राहत नाही ना, या पद्धतीने लगेच कटिंग करून घ्यायची. चला आता अशीच मी पूर्ण शिलाई मारून घेते.
इथे बघा फॉल लावताना काय करायचं, हा कप हा हात आहे ना आपला डावा असा ठेवायचा आणि हा उजवा हात आहे ना इकडे पुढे आहे ना आपल्याला असं हलक्या हाताने पुढे असा हा कपडा आहे ना असं असा खेचायचा, म्हणजे अजिबात घड्या वगैरे पडती नाही. चला आता इथे बघा राहिलेल तो पण मी फॉल लावून घेते. आता त्याच्यानंतर इथे बघा आपला फॉल म्हणजे झालेलाच आहे लावायचा, थोडा राहिलेला आहे हे बघा इतका. आता इथे परत आपल्याला हे बघा असा कपडा अर्धा इंच आहे ना पूर्ण फॉल असा फोल्ड करायचा. हे बघा असं नखाच्या साहाय्याने थोडंसं असं करून घ्यायचं आणि परत इथे बघा इकडे कप हा कपडा आहे ना हे बघा हा इकडे नाही दिसला पाहिजे. मागच्या एक व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे, माझ्या शेजारच्या ताईंना घरच्या घरी फॉल लावला तर काय मिस्टेक केली ती तशी नाही करायची. आता इथे बघा हा कपडा आहे ना थोडासा इकडे घ्यायचा, म्हणजे याच्यामध्ये दाबल्या जातो तो दिसत नाही बाहेर. आता इथे बघा चला मी पूर्ण फॉल लावून घेते. आता इथे बघा इथे आपलं फॉल संपलेलं आहे, तिथून आपल्याला परत अर्धा इंच पुढे शिलाई मारायची आहे इथपर्यंत साडीवरती, म्हणजे आपला फॉल लवकर निघत नाही. झालेला आहे बघा इथे आपला फॉल लावून. हे बघा या पद्धतीने खालच्या साईडला आपल्याला अशी बीडिंग करायची असते, बघू शकता. हे बघा सुंदर आपला फॉल लागलेला आहे आणि खालचा आणि वरचा कपडा बरोबर धरायचा. आता बघा आपल्याला काय करायचंय, आता इथून बघा आपण हे बघा जसं आपण इथे बघा आता हात शिलाई करतो ना, तर आपल्याला आता इथे ना पाच नंबरची शिलाई मारून घ्यायची. आता इथून आपण सुरुवात करू. हे बघा इथून इथपर्यंत शिलाई मारू. आता ती काय करायची, इकडे नाही मारायची, थोडीशी हे बघा अशी इकडे मारायची, पाव इंच थोडीशी इकडे मारायची पाच नंबरची शिलाई. इथे बघा व्यवस्थित असं हे कॉर्नर वगैरे पूर्ण आतमध्ये घालून घ्या, अजिबात बाहेर दिसता कामा नये. हे बघा या पद्धतीने पहिल्यांदा असं हाताने प्रेस करून घ्या साडी आणि नंतर आता आपल्याला शिलाई मारायची, बघू शकता. आता इथे आल्यानंतर सुई आतमध्येच साडीमध्येच ठेवायची आहे, नंतर आपल्याला कपडा फिरवून घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने. आता परत आपल्याला हा दाब असतो तो असा खाली ठेवायचा आहे. आता त्याच्यानंतर बघा इथे आपल्याला साडी पहिले अशी इकडे करून घ्यायची, म्हणजे याच्यामध्ये काही घड्या वगैरे असतील तर अजिबात राहती नाही. या पद्धतीने हे बघा आपल्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला पूर्ण शिलाई मारून घ्यायची. हे बघा बघू शकता या पद्धतीने आपल्याला असं पूर्ण घड्या नाही राहिल्या पाहिजे इथे फॉलच्या मध्ये, पूर्ण हाताने असं प्रेस करायचं आहे, त्याच्यानंतरच आपल्याला शिलाई मारायची आहे. चला आता पूर्ण शिलाई मारून घेते मी. इथे बघा पूर्ण मी शिलाई मारून घेतलेली आहे. आणि इथे ना आपलं जे आपण साधं म्हणजे ब्लाऊज वगैरे शिवतो ना, इथे बघा हे चेंज करून घेतलेलं आहे, म्हणजे आपण बीडिंग करतो ते काढून टाकलेलं आहे आणि हे साधं शिलाईचं इथे मी लावून घेतलेलं आहे. आणि आपली साधी नॉर्मल शिलाई मी सरळ मारून घेतलेली, पाच इंचावरती शिलाई घेतलेली आहे. आता इथे आल्यानंतर पण बघा हा अर्धा इंच कपडा फोल्ड करायचा आहे आणि इथे पण आपला हा कॉर्नर बाहेर निघाला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. हे बघा व्यवस्थित असं या पद्धतीने आता इथे बघा शिलाई मारायची आहे इथपर्यंत आणि तिथून आल्यानंतर सुई आतमध्येच ठेवायची आहे. हे बघा इथे सुई आतमध्येच ठेवली आणि आता इथे पूर्ण शिलाई मारून घेते. चला आता इथे बघा पूर्ण शिलाई पाच नंबरची मारून झालेली आहे. आपल्याला आता हात शिलाई करून घ्यायची. आता इथे बघा मी सुई घेतलेली आहे. आता हा आहे ना राणी कलरचा धागा मी ओवून घेतलेला आहे, खाली गाठ दिलेली, कारण का इकडची बाजू आहे ना ही बघा राणी कलर आहे, त्याच्यामुळे मी धागा पण अशाच कलरचा घेतलेला आहे. आता आपल्याला इथून हात शिलाई करायला सुरुवात करायची. आता सर्वात पहिले बघा इथे आपल्याला गाठ घ्यायची आहे. आता इथून बघा इथून मी खाली काढते पहिले या पद्धतीने, त्याच्यानंतर आता आपल्याला तिथून परत एक गाठ घ्यायची आहे. हे बघा इथून आपल्याला अशी गाठ मारून घ्यायची. हे बघा इथे म्हणजे पॅक गाठ बसते आणि त्याच्यातून पण आपल्याला सुई ओवून घ्यायची. हे बघा इथे या पद्धतीने गाठ मारून घेतलेली. चला आता आपण हात शिलाई करायला सुरुवात करू. आता इथे मी मशीनवरच तुम्हाला दाखवते. आता आपल्याला हात शिलाई करायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी पटपट होते, म्हणजे कारण का आपण आता इथे कपडा पॅक केलेला आहे त्याच्यामुळे हे बघा या पद्धतीने आपल्याला हात शिलाई करायला सुरुवात करायची आहे, अजिबात वेळ लागत नाही. आता आता इथे बघा हात शिलाई करताना आपल्याला काय करायचं, इथून बघा खाली जो टाका जातो ना तो आपल्याला थोडासाच घ्यायचा असतो आणि वरचा टा वरचा आपल्याला मोठा टाका घ्यायचा. हे बघा ह्या पद्धतीने पटपट आपल्याला अशी हात शिलाई करून घ्यायची. हे बघा चला आता पूर्ण मी इथे हातशिलाई करून घेते. त्याच्यानंतर पूर्ण हातशिलाई झाल्यानंतर आपल्याला बघा इथे आपण ही पाच नंबरची शिलाई मारलेली आहे ती आपल्याला काढून घ्यायची, कारण का आपण आता ती शिलाई इकडनं मारलेली आहे आणि हातशिलाई आपण पुढून करणार आहोत. चला आता ह्या पद्धतीने पूर्ण मी हातशिलाई करून घेते. इथे बघा पूर्ण माझा फॉलला हातशिलाई करून झालेली आहे. आता इथे आलेली आहे. इथे आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे बघा इथे इथून आपल्याला हे बघा इथून असं याच्यातून घ्यायचं आहे, म्हणजे इथे आपली गाठ पॅक बसते. हे बघा म्हणजे आपला फॉल अजिबात निघत नाही. दोन तीन वेळेस आहे ना इथे अशी छान अशी गाठ मारून घ्यायची. हे बघा झालेलं आहे. आपण आता हा दोरा कट करून घेऊ. इथे बघा पूर्ण आपला फॉल लावून झालेला आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे आपण पाच नंबरची शिलाई मारलेली आहे ती आपल्याला काढून घ्यायची. आता आता हे बघा इथे आहे ती अशी काढून घ्यायची. हे बघा ती लगेच निघते, काही वेळ लागत नाही. हे बघा ह्या पद्धतीने आता तुम्हाला मी पूर्ण काढते, नंतर दाखवते. हे बघा आपण आता इथे बघा पूर्ण पाच नंबरची शिलाई मारलेली ती काढून घेतलेली आहे. आता बघू शकता हे बघा त्याने खूप छान अशी फिनिशिंग येते. तुम्ही नक्की करून बघा. ह्या पद्धतीने खालच्या साईडला बीडिंग करून घ्यायची, फॉल लावून घ्यायचा आणि नंतर आहे ना इकडे आहे ना कडेला आहे ना अगदी पाच नंबरची साधी शिलाई मारून घ्यायची आणि नंतर फॉल लावून घ्यायचा, पाच नंबरची शिलाई काढून टाकायची. खूप छान अशी फिनिशिंग येते. हे बघा साडीला याच्यामध्ये असे चुन्या वगैरे अजिबात पडती नाही. कोणत्याही साडीला तुम्ही असंच करायचं आहे. चला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.